CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सालेकसा पोलिसांनी एकशे नव्वद जनावरांना दिले जीवनदान. गोंदिया जिल्ह्यातील सर्वात मोठी कारवाई. दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस चे साडेबारा वाजेच्या दरम्यान घटना. सालेकसा पोलीस स्टाफसह गुप्त माहिती दरम्यान सापळा रचून गोबारी टोला या ठिकाणी आरोपितांनी बांधून ठेवलेले लहान मोठे गोवंश जातीचे लाल, तांबड्या, पांढऱ्या व काळ्या रंगाची एकशे नव्वद गोवंश जनावरे प्रत्येकी अंदाजे पस्तीसशे रुपये प्रमाणे एकूण सहा लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल मिळवला. बेकायदेशीररित्या कत्तलीसाठी वाहतूक करण्याच्या उद्देशाने बाळगून त्यांचा साठा करून ठेवल्याचं दिसून आल्याने आरोपी एक महेश मनगटे, वय चाळीस वर्ष, राहणार पाणगाव, तालुका सालेकसा, जिल्हा भंडारा. दोन पुनाराम रत्नाकर, वय चाळीस वर्ष, राहणार गोवारी टोला, पिपरिया, तालुका सालेकसा, जिल्हा गोंदिया. घटनास्थळ सालेकसा पोलिसांनी या आरोपींवर तात्काळ अटक करण्यात आली. फर्यादी पोलीस शिपाई दिनेश गौतम बक्कल, नंबर अकराशे अडतीस, वय सदतीस वर्ष यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन सालेकसा येथे सदर गुन्ह्याची नोंद केली. सालेकसा पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक दोनशे छप्पन्न दोन हजार पंचवीस कलम नऊ महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा अंतर्गत एकोणावीसशे साठ अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक गोंदिया माननीय श्री गोरख भामरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री नित्यानंद झा, डीवायएसपी आमगाव प्रमोद मडामे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सालेकसा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री भूषण बुराडे साहेब, पोलीस नाईक दिनेश जांभूळकर, पोलीस हवालदार रितेश अग्निहोत्री, पोलीस शिपाई दिनेश गौतम, रविकांत लगदिवे, महिला पोलीस आरती आंबाडारे यांच्या टीमने गुप्त माहिती दरम्यान सापळा रचून तात्काळ कारवाई करण्यात आली. CT India News साठी उपसंपादक अनिल ढोलवार, गोंदिया.